नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कुणी कुणी काल मला मिस केलं सांगा. मला काम होतं थोडंसं, त्यामुळं मी काल नाही व्हिडिओ करू शकले. सगळ्यांनी ऑनलाईन पण नाही ताई आणि इकडं पण नाही ताई, असा गोंधळ सगळ्यांचा चालू होता, मेसेज इकडं चालू होते. काही नाही, मी छान आहे, निवांत आहे. काम होतं थोडंसं, त्याच्यामुळं मी काल ऑनलाईन येऊ शकले नाही आणि आजसुद्धा एखाद्या वेळेस नाही येऊ शकणार. उद्यापासून रुटीननं माझं काम चालू होईल. तर कुणी आज मंगळवार असतो, लाईट जाते, त्यामुळे आज लाईव्ह नाही आहे. उद्या मात्र 2चा लाईव्ह कुणीही चुकू नका. ज्यांना नवीन नवीन साड्या बघायच्या आहेत त्या सगळ्यांनी दुपारी उद्या 2 वाजता लाईव्हला हजर राहा, नाहीतर परत लाईव्ह संपला, साड्या संपल्या असं होईल. आणि ज्यांना पहिल्या नाही मिळाल्या आणि पैसे त्यांनी भरलेले आहेत त्यांनी पण आपापल्या साड्या परत एकदा बघा आणि बुक करा. नवीन नवीन साड्या आहेत नवीनमधल्या. <coughs> चला, घेऊन आले मी तुमच्यासाठी आज उपाय, तो म्हणजे कर्जमुक्तीसाठी. कर्जमुक्तीसाठी अतिशय लोकांना हे होत आहे की कर्जमुक्ती कशी, कधी होणार, कशी होणार, या गोष्टींसाठी. पैसा वाढला आपल्याकडं तर तो बॅलन्स पडेल आणि तेव्हा कर्ज फिटेल, नाही तर फिटणार नाही. आता माझं कायमस्वरूपी कारण तुम्हाला सांगणं असतं, कर्ज माणूस करतो का? जर तुम्ही घरासाठी करत असाल, गाडीसाठी करत असाल, शिक्षणासाठी करत असाल आणि आरोग्यासाठी करत असाल तर ही 4 कर्ज ही गरजेची असतात, ती ठीक आहेत. पण तुम्ही तुमच्या ऐशो आरामासाठी फ्रीज घेताय ह्याच्यावर EMIवर, फोन घेताय EMIवर, मिक्सर घेताय, TV घेताय, अजून फर्निचर घेताय, हे जर तुम्ही घेत असाल तर तुमच्या कर्ज बाजारातनं कधीच सुटका होणार नाही, कधीही सुटका होणार नाही. कारण या ऐशोआरामाच्या गोष्टी आहेत आणि त्यात तुम्ही बळनं कर्ज केलं ते वाढतच जातं, कारण हे सगळे फायनान्स असतात आणि ते वाढतच जातं, ते फिटत नाहीत. दिसायला 3 वर्ष आणि झिरो बिरो काय काय दिसतं, पण 3 वर्ष हे दिवस सरता सरत नाहीत. मग आता करायचं काय, पुढचं सांगताय, असं चालू आहे आमचं सगळं, पण पुढं करायचं काय? तर पुढं आहे 2025 आणि मंगळाचं साल. तर त्या सालामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच मंगळ आणि मारुती राया हे दोघं मिळून तुम्हाला कर्जातनं मुक्त करतील. तुमच्याकडं धंदा, व्यवसाय, व्यापार, पैसा वाढेल. मी असं नाही म्हणत आहे की हे करा म्हणजे तुमचं कर्ज संपून जाईल किंवा बँका तुम्हाला माफ करतील, नाही. फक्त तुम्ही कष्ट कराल, त्यात 4 पैसे तुम्हाला जास्त येतील आणि त्यामुळं तुम्ही कर्जाची परतफेड करू शकता. या प्रकारचं.
काय करायचं आहे, कधी करायचं आहे? 2025 सालच्या पहिल्या मंगळवारी, 2025 सालच्या पहिल्या मंगळवारी संध्याकाळी 9 वाजता हा उपाय करायचा आहे. 2025 साली पहिल्या मंगळवारी रात्री 9 वाजता हा उपाय करायचा आहे. उपायाला काय काय लागणार आहे आदल्या दिवशी आणून ठेवू शकता. एक केशरी कापड, आपल्या हाता एवढं एक केशरी कापड, कापड नाही मिळालं तर केशरी कागद सुद्धा चालेल किंवा नव्या ब्लाऊज पीसचा एवढा छोटासा केशरी कापड घ्या. त्याच्यावर ठेवायचं आहे तुम्हाला शेंदूर, सिंदूर नाही, शेंदूर, जो केशरी रंगाचा असतो. कापड आणि शेंद्राचा कलर, मारुतीरायांना जो कलर असतो त्याचे पॉकेट दुकानामध्ये मिळत असतात किंवा आपण सत्यनारायणाच्या पूजेमध्ये सुद्धा शेंदूर त्याचं पाकिट येत असतं. वेगळ्या भागात काय काय म्हणत असतील मला माहीत नाही, म्हणून मी सांगते की जसा ध्वजाचा कलर असतो तो कलर मारुतीरायांचा किंवा मारुतीरायांना स्वतःला जो कलर असतो तो शेंदूर. तर त्या आपल्या शेंद्री कापडामध्ये शेंदूर ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत 9 रुपये, एक एक रुपयाची नाणी 9 रुपये त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. त्याची पुरचुंडी बांधायची आणि देवामध्ये आपल्या हातामध्ये म्हणजे देवामध्ये ठेवून आपण त्याला 21 वेळा हनुमान चालिसा म्हणायचे आहे आणि त्याच्यानंतर सांगायचं, हे हनुमान राया, माझ्यावरचं कर्ज कमी व्हावं, माझी मिळकत वाढावी आणि कर्ज पटपट फिटावं, यासाठी मी हा उपाय करत आहे. तर या वर्षीच्या या नवीन साली तुझी कृपा आमच्यावर राहू दे आणि आमच्याकडं पैसा येऊ दे आणि त्यातनं लवकरात लवकर आमची कर्जातनं मुक्ती होऊ दे, असं म्हणावं. पोटली हलवायची नाही आपल्याला पूर्णपणे 2025 सालापर्यंत. देवाची पूजा करता तशीच त्याला फुल, अक्षदा, गंध, फूल, हे उदबत्ती, आरती ओवाळून पूजा रोजच्या देवासारखीच करा. तुम्हाला जर आता वाटलं की ही पुडी अशीच कशी ठेवायची किंवा ही पुरचुंडी अशीच कशी ठेवायची, तर तुम्ही स्टील, पितळ, प्लास्टिक सोडून कोणत्याही डबीमध्ये घालून देव्हाऱ्यात ती ठेवू शकता. फक्त रोजची दिवाबत्ती, उदबत्ती त्याला गरजेची आहे आणि रोजच्या या अफर्मेशन पण गरजेच्या आहे. त्याला उदबत्ती ओवाळताना याच अफर्मेशन द्यायच्या की मी हे कशासाठी केलं आहे, काय केलं आहे, मी आत्ता आधी सगळं सांगितलं तसं. जर तुम्ही हे काम केलं तर 2025 साली तुमचा खूप सारा चांगला इन्कम वाढेल. इन्कम वाढल्यामुळं अर्थातच तुम्ही कर्जमुक्त व्हाल आणि कर्जमुक्तीच्या मार्गाला लागाल. तर इतका साधा सोपा सरळ उपाय आहे, सगळ्यांनी करा ज्यांना कर्ज आहे ते. परत एकदा मी हे सांगते तुम्हाला की कर्जच करू नका.
जोपर्यंत जीवावर वेळ येत नाही, सांगते तुम्हाला, मुलांचं शिक्षण, कुणाचं आजारपण, घर बांधणं आणि मोठी गाडी घेणं, या गोष्टी सोडून मुलींची लग्न वगैरे जरी असेल तरीसुद्धा आपण थोडक्यात ते लावू शकतो किंवा थोड्या थोड्या प्रमाणात सगळं करू शकतो. फार मोठा डामडौल करून कर्जबाजारी होऊ नका. या गोष्टीसाठी दिखाव्यासाठी कर्ज काढू नका. आयफोनसुद्धा घ्यायचाच असतो आणि साधा फोनसुद्धा घ्यायचाच असतो. आम्ही ते साधे फोन वापरतो, व्हिडिओला सुद्धा साधे फोन वापरतो, पण EMIवर फोन कधी आयफोन घेणं वगैरे ही स्वप्नसुद्धा बघत नाही. तर स्वप्न थोडीशी आपल्या कॅपॅसिटीनं बघायची, म्हणजे कर्ज होत नाही. तुम्हाला जर दुसऱ्याच्या हातात दिसला आयफोन आहे आणि मला पाहिजे तर तुम्ही कर्जबाजारी होणारच. लाखभर रुपयात सुद्धा हॅलोच बोलायचंय आणि साध्या 15,000च्या फोनला सुद्धा हॅलोच बोलायचंय. या गोष्टी लक्षात घ्या. दुसऱ्याकडं फ्रीज आहे, त्यांना डबल डोअरचा घेतला 1.5 लाखाचा, आता मला पण पाहिजे, चला झिरोवर मिळतोय म्हणून EMIला जाऊन फ्रीज घेतला. हप्ते तुम्हाला भरायचेत का शेजारच्यांना? घरी पगार किती येणार तुमच्या? आणि मग तुम्ही म्हणणार कर्जबाजारी झालो. घरात जर तुमचा पगार असेल 20,000 आणि त्यातनं जर 4 हप्ते तुमचे जात असतील तर तुम्हाला खाली राहणार आहे काय? आणि त्यात तुम्ही घर कसं भागवणार? आणि ते भागत नाही त्यावेळी काहीतरी अडचण येते म्हणून अजून कर्ज काढायचं. म्हणजे एक कर्ज झालं EMIचं, एक कर्ज झालं लोकांकडनं घेतलेलं, किंवा हे कर्जवाले फोन तर आपल्याला सतत करतच असतात, तुम्हाला लाख पाहिजे का 2 लाख पाहिजे का, त्याला आपण हे करायचं आणि जायचं आणि परत हप्ते भरत बसायचं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे कर्ज करू नका. म्हणजे कर्जमुक्तीचे उपायच बघावे लागणार नाहीत आणि करावे लागणार नाही. जे आहे अर्धी भाकरी खाऊन खुश राहा. या 4 गोष्टी सोडून कर्ज करू नका. थोड्या वेळाचा तो आनंद असतो. फोन, TV, ज्या काही या गोष्टी आजकाल मिळायला लागल्यात सगळ्या त्या महत्त्वाच्या गोष्टी सोडून कर्ज काढू नका, म्हणजे तुम्हाला ही वेळ येणार नाही. तर चला जरूर उपाय करा, पॉवरफुल उपाय आहे. या वर्षात मिळकत वाढवण्यासाठी जे काही करता येणार आहे तेवढं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं पूर्ण श्रद्धेनं तो उपाय करा. असं काही होतं का, तसं काही होतं का, असलं करायचं असेल तर करू नका. ज्याची श्रद्धा आहे, ज्यांना कर्जातनं मुक्त व्हायचं आहे त्यांनी मन शुद्ध ठेवून हा उपाय करा. नक्कीच तुमच्या कर्जातनं मुक्ती तुम्हाला मिळायला फार मोठा आधार मिळेल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. बाकी राशी ब्रेसलेटचं बुकिंग करा. उद्या दुपारी 2 वाजता लाईव्ह आहे साड्यांचा, तो बघायला जरूर या. अजून बरंच ज्या ऑफर असतील काय असेल सगळं आपल्या स्टेटसवर चालू आहे, ते तुम्हाला कळत राहील. पण त्यासाठी छोटीशी आशा SS ज्योतिष कट्टा, SS ज्योतिष कट्टाला मेष राशीचं भविष्य आणि उपाय टाकलेले आहे 2025चे, ते बघा. आणि सारिका लाईफस्टाईलला अजून ऑफर चालू आहे, ते व्हिडिओ बघा आणि ऑर्डर करा. मी जरी आजच्या दिवस नसले तर कोणी ऑनलाईन नाही आली ताई म्हणून घाबरू नका. उद्यापासून काम व्यवस्थितरित्या चालू होईल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.